नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेट धारकांसाठी अतिशय आणि अतिशय महत्त्वाचा आहे. शिक्षक भरतीबद्दल अतिशय नवीन महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, जर तुम्ही पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण प्रत्येक टेट धारकाला या गोष्टी कळल्या गेल्या पाहिजेत. ओके, कारण बरेच टेट धारक हे बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांचं हे स्वप्न आहे. त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक कॅन्डिडेट्सला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्र, अजून एक महत्त्वाचं, आपण या चॅनलच्या माध्यमातून शिक्षक भरतीपासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी सगळ्या अपडेट्स ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुमचा देखील छोटंसं काम आहे, तुम्ही देखील मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही कुठल्याही अपडेटपासून तुम्ही वंचित राहणार नाही, कुठलेही अपडेट जे आहे ते तुमची मिस होणार नाही. तर विद्यार्थी मित्र हो, काय आहे आजची नवीन अपडेट जी खूप आणि खूप महत्त्वाची आहे आणि शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवतो, इथं बघा. तर शिक्षण आयुक्त जे आहेत आपले शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांनी एक आव्हान केलेलं आहे सर्व टेट धारकांसाठी. ओके, आणि ते खूप आणि खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी बी अलर्ट राहावा प्रत्येक टेट धारकांनी. ओके, त्यांनी काय आव्हान केले पहा, फसवणूक करवणाऱ्या विरुद्ध थेट पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यासाठी त्यांनी फिर्याद तुम्ही नोंदवू शकता, दाखल करू शकता, अशा पद्धतीचं त्यांनी मत मांडलेलं आहे. कारण पहा, जे आता टेटधारक आहेत त्यांना बरेच असे काही दलाल आहेत, जे काही एजंट्स आहेत, ते त्यांना त्यांची फसवणूक करत आहेत की तुम्हाला आम्ही या या संस्थेवरती लावू, डायरेक्ट तुमची अपॉइंटमेंट करून टाकू. तर अशा पद्धतीचं फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे घेण्याचे काम ते करत आहेत. तर अशा जे काही दलाल आहेत, असे काही एजंट्स आहेत, अशापासून तुम्ही लांब राहा, कारण तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला ते फ्रॉड असं काम ते करत आहेत. तर अशा कुठल्याही एजंटला तुम्ही पैसे देऊ नका, असं डायरेक्ट आव्हान जे काही आपले शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे सर यांनी केलेलं आहे. कारण ही जी शिक्षक भरती आहे ही प्रोसेस कम्प्लिटली पारदर्शकपणे पार पडत आहे. कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये मॅन्युअल इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. पूर्णपणे कॉम्प्युटराईज पद्धतीनं तुमचं जे काही मेरिट लागणार आहे ते कॉम्प्युटराईज पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये तुमचं इन्व्हॉल्वमेंट नसलं पाहिजे. जे काही कॅन्डिडेटला आता वाटत आहे, निगेटिव्ह वाटत आहे की भरतीमध्ये काही बऱ्याच प्रकारचा भ्रष्टाचार चालू शकतो की काय, असं कुठलंही भ्रष्टाचार याच्यामध्ये नसणार असल्याचं सूरज मांढरे सरांनी या हे ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला, मी न्यूज दाखवतो पहा. ओके, विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवतोय. फसवणूक करण्याविरुद्ध थेट पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करा, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांचे आवाहन. तर पहा तुम्ही न्यूज इथं दिसत आहे तुम्हाला स्क्रीनच्या वरती. पुणे राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागामार्फत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेली शिक्षक भरती ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकावर आधारित प्रक्रिया असून यामध्ये कोणतीही मानवी हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. बघा, खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. पारदर्शकपणे तुमची जी प्रोसेस आहे ती होणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं मानवी हस्तक्षेप नसणार आहे, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं फ्रॉड याच्यामध्ये होणार नाही आहे. हे खूप आणि महत्त्वाचं आहे, कारण जे काही चांगले ज्या टेटधारकांना चांगला स्कोर आहे त्यांना नक्कीच याच्यामध्ये न्याय मिळणार आहे. कारण 2017च्या भरतीमध्ये थोड्या बार पद्धतीनं याच्यामध्ये फ्रॉडपणा झाला होता, तर त्याला आळा घालण्यासाठी शिक्षक आयुक्तांनी हे खूप मोठी स्टेप उचललेली आहे, ते तुम्ही पहा. पुढे ते काय म्हणतात पहा, पूर्णपणे संगणकावर आधारित आहे असे शिक्षक आयुक्त Suraj Mandhare sir, education commissioner Suraj Mandhare sir यांनी स्पष्ट केले आहे. मात्र तरीही कोणीही फसवणूक करत असल्यास त्याविरुद्ध संबंधित पोलीस ठाण्यात तातडीने फिर्याद दाखल करावी. फिर्याद दाखल केल्यास प्रशासनाकडून देखील अशा तक्रारदारास पूर्ण सहकार्य करण्यात येणार असल्याचे मांढरे सर यांनी सांगितले आहे. पहा, तुम्ही असं जर तुम्हाला एखादा दलाल किंवा एजंट सांगत असेल की आम्ही तुमची डायरेक्ट अपॉइंटमेंट करू या संस्थेमध्ये, तुमचा टेटचा स्कोर भला कमी असेल तरी आम्ही तुम्हाला इथे लावू तिथे लावू, अशा पद्धतीनं जर तुम्हाला फसवणूक करत असेल तर अशा अफवांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आणि जर तुम्हाला असं कोण सांगत असेल एवढे एवढे पैसे द्या, तर तुम्ही डायरेक्ट पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तुम्ही याची फिर्याद नोंदवू शकता. ओके, त्याचसोबत त्या काय म्हणतात पहा, खोडसाळपण करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती, जर त्यांच्या संपर्कात दुसरे एजंट कोणी असतील त्यांना देखील तुम्ही त्यांच्यामार्फत देखील त्यांच्यावर देखील तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवू शकता. तसेच जिल्हा परिषदमध्ये नोकरी लावून देतो, म्हणजे बरेच जे काही दलाल आहे तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये लावून देतो, या या संस्थेमध्ये पैसे भरून लावतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो, अशा प्रकारची खोटी आश्वासने तुम्हाला देऊन मागील भरतीच्या वेळी काही दलालांनी उमेदवारांना फसवणूक केली असल्याची बाबही अभियोग्यताधारकांनी व्यक्त केली आहे. कारण पहा, 2017च्या भरतीमध्ये देखील अशा बऱ्याच केसेस घडल्या होत्या. ओके, तर बऱ्याच लोकांनी अशा पद्धतीनं टेटधारकांकडून पैसे उकळले होते की तुम्हाला डायरेक्ट इथे इथे जिल्हा परिषदमध्ये लावून देतो किंवा या संस्थेवरती डायरेक्ट तुम्हाला अपॉइंट करून देतो, माझी खूप ओळख आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला तुमची फसवणूक करून तुमच्याकडून पैसे घेण्याचे चान्सेस असतात. तर अशा फ्रॉडबाजीपासून पूर्णपणे लांब राहा. जे काही तुमचं मेरिट आहे त्याच बेसिसवरती भरती प्रोसेस पूर्णपणे जी काही प्रोसेस आहे पूर्णपणे ट्रान्सपरंट असणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार नसणार आहे. त्यामुळे बी पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या जे काही गुणवत्ता आहे गुणवत्तावरती आधारितच ही शिक्षक भरती प्रोसेस कम्प्लिटली असल्याचं शासनानं हे जाहीर केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र हो, कुठल्याही फ्रॉडबाजीला फसवणूक जाऊ नका, कुणालाही पैसे द्यायला जाऊ नका, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण बरेच टेटधारक अशा गोष्टीला बळी पडू शकतात. कारण मार्क्स कमी पडले की भावूक होऊन एखादा कॅन्डिडेट्स एखाद्या दलालाला किंवा एजंटला पैसे देऊ शकतो. तर याच्यापासून तुम्ही पूर्णपणे लांब राहा. ओके, तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रत्येकाला हा व्हिडिओ मिळाला गेला पाहिजे. आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तत्पूर्वी सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही प्रत्येक वेळेस करत असतो. अतिशय बिझी शेड्यूलमध्ये देखील मी तुमच्यासाठी सगळ्या अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत आहे. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. So thank you so much for watching this video.